हो, मिरच्या बारीक करते.
काय करते का तू? होय.
फराळीला शाबू भिजू घातलाय, करायचा उपास आहे आज एकादस.
हां. होय.
हा,
आता आकाच्या हातची खिचडी बघा. आज अक्काला उपास आहे, मस्त खिचडी बनवते अक्का. काय काय करते? मिरच्या चिरून घेते.
मिरची बारीक करून घ्यायची.
इथं मस्त शाबू भिजून ठेवलाय, कढई तापाय ठेवली मस्त. आकाने मिरच्या चिरल्यात.
मिरच्या चुर वर बारीक केल्यात, आता तेल ओतून घेते.
बरं बरं. बघा आता आमची आका मस्त अशी खिचडी.
आता मिरची टाकून घेते.
तेल तापू दे की.
टाकते काय एकादशी करा फराळ, या मग फराळ करायला आम्ही बी करतोय.
हम्म.
आता या का कढई ठेवली, तेल ओतलं, त्यात मिरची टाकली, शेंगदाणा बारीक करून घेतल्यात, शाबू भिजून घेतलाय.
हम्म. हम्म. हम्म.
आता मिरची परतली की शाबू त्यात टाकायचा.
आमच्या आकाला तेल लय आवडत नाही शाबूत.
तेल नाही आवडत आपल्याला, तूप नाही आवडत,
ती बिगर शाबूची करते खिचडी, तुपाची पण नाही आवडत.
तूप बी नाही आवडत आपल्याला.
फक्त थोडं थोडंसं तेल टाकलं आणि मिरची टाकली आता.
सुट्टं खाणं माझं गोड लागतं मला.
हा
सुट्टं खाणं,
हां
लई तेल नाही खायचं, तूप नाही खायचं.
हा ना.
हम्म.
आमच्या आकाला नाही लय आवडत तेलकट. शाबू पण नुसता असा बिगर तेलाचा करते आहे ना.
हा, तीच चवदार लागतं. तेल वाटल्यावर तेलकट गिळत नाही, चव देत नाही.
हम्म. शाबू का?
हा,
हम्म हम्म.
शाबू चव देत नाही लई तेलकटाने.
हा ना.
हो का असा टाकून घ्यायचा,
हम्म. कुणी कुणी एखादं धरली सांगा.
हो का असा क हलवून घ्यायचा तेलात, मग टाकायचं शेंगदाण्याचं कूट.
हम्म. हम्म.
असं हलवून घेतलं. थांब,
आता काय टाकते आता?
मीठ टाकून घेते.
आता मीठ टाकून घेते आता.
मग आता शेंगदाण्याचं कूट टाकून घेते.
हम्म, टाक. बटाटा का नाही का टाकला का?
हं.
बटाटा टाक म्हणलं तुला.
नग बटाटा चावत चावत नाही, दात नाही, दात नाही आहेत.
आमच्या आकाला बटाटा आवडत नाही, चावत नाही. किती अवघड आहे. नको धरू म्हणलं उपास.
खिचडी भाजली.
हम्म. बघा आमच्या शाबू कसा केला अक्काने छान असा. लय तेल वापरत नाही अजिबात, तरी मोकळी फडफडीत होते आहे का नाही?
हम्म. मोकळी फडफडीत झाली.
लय तेलाने पण पित्त होतं.
मिरची शाबू तेल टाकलं, मिरची टाकली, शाबू टाकायचा आणि चांगला गरम होऊन द्यायचा आणि मग कूट टाकायचा.
हा हां हम्म. हा ना,
मग शाबू बघ कसं लागतं.
मग काय.
तसं सगळं संगच टाकलं की भाजत नाही आणि तेल तेल काट होतं चांगलं.
हम्म.
आता तेल राहिले का त्याला बघ,
तेल काहीच नाही राहिलं.
म्हणजे गोड लागतो.
हम्म. हे दुपारची फराळ कराय आता आम्हाला पण मस्त जेवण करायचंय आहे का नाही?
हम्म, आता फराळ करायला या.
हा, मग नंतर भेटू म्हणा आता.
नंतर संध्याकाळी पाच वाजता.
हा, झाली का खिचडी आता?
झालं की आता बघा.
ठीक आहे. मस्त मोकळी फडफडीत अशी खिचडी केली आकाने का. चालतं आता घे.
असेच करावं लागते आणि खावं लागते.
मग काय गरम गरम करून खायची.
हां, करून बघा, खाऊन बघा आणि खायला बी या इथं.
हा आकाकडे ये.
फराळ करा या.
झाली काका तुझी खिचडी?
हा, झाली की काय आता खाली घेतली करून. आता दही घेतले, पाण्यास तांब्या भरून घेतलाय, ताट घेतलंय.
हम्म.
आता ताटात घ्यायचं, या फराळ करायला. या रे बाळांनो फराळ करायला.
हा येतात, घे तुला वाढून.
काय घेतलं,
घे वाढून.
ताट केलं, या रे बाळांनो खायला.
हम्म. बघ आता मस्त इथं खिचडी दही.
हा, दही घेतलंय, खिचडी घेतली.
हम्म, चालतंय, घे आता जेवून.
हा, ये जेवायला, बाय बाय.
आकाने अशी खूप छान खिचडी बनवली. बघा आता आकाची परतोंड कशी बसले हो का. प्रणव दादा बसलाय, तनिष्का बसली. आका मस्त चाललाय ना फराळ तुमचा?
हा. हा, चांगलं चाललंय.
चालते चालते.
कसं झालंय?
चांगलं झालं.
झालंय का?
बा सारी बसली जेवायला. चालते, बाय बाय.
Bye bye.
चालेल.
<laughs> बस की मम्मी.
बस होय. <laughs>